नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आता शासन निर्णयानुसार सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यांचं अनुदान लाभार्थ्यांना मिळणार आहे.
तर पहा शेतकरी मित्रांनो, आजपासून नमोचा सातवा हप्ता वाटप सुरू. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी अठरा जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरण होण्यास सुरुवात झाली आहे. आज या सातव्या हप्त्याचे प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये आज सकाळपासून जमा केले जात आहेत. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सहा हप्ते वितरण करण्यात आले, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे सहा हप्त्याचे आतापर्यंत बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा देखील झालेले आहेत. त्यानंतर तर बघा, दोन ऑगस्ट रोजी पी एम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याचे वितरण करण्यात आलं. त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला नियमाप्रमाणे दोन हजार रुपये केंद्र सरकारकडून वितरण करण्यात आले. पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकदाच वितरण केला जातो. परंतु मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता काही कारणामुळे थांबवण्यात आला होता. तो आजपासून तुमच्या खात्यावरती राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. यामध्ये राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी प्रमुख अठरा जिल्ह्यांची निवड यादी करण्यात आली आहे. हे अठरा जिल्हे कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण एवढ्यामध्ये पाहणार आहोत. तर बघा, हा नमोचा सातवा हप्ता वितरण होण्यासाठी त्या ठिकाणी टाईम लागला होता. ते सर्वात पहिलं आपण या ठिकाणी बघून घेऊ. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नमोचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती सोडण्यात येणार होता, परंतु काल काही तांत्रिक अडचणीमुळे बँकेचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे काल नमोचा सातवा हप्ता वितरण होण्यास त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली होती. त्यामुळे तुमच्या खात्यावरती काल नमोचे पैसे जमा झालेले नव्हते. परंतु आज सर्व बँका सुरळीतपणे सुरू झालेल्या आहेत. बँकेमध्ये जे तांत्रिक अडचणी आलेल्या होत्या त्या तांत्रिक अडचणी दूरसुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे आजपासून तुमच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा जमा होणार आहे. याबरोबरच बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक विमा देखील त्यांच्या बँक खात्यावरती तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेला नव्हता. परंतु आता दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसचा पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज जमा केला जात आहे. म्हणजेच बघा, नमोचा सातवा हप्ता मिळाला नसेल किंवा ज्या शेतकऱ्यांना दोन ऑगस्ट रोजी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आलेला नसेल, विसाव्या हप्त्याचे अर्धवट पैसे आलेले असतील किंवा काही राहिलेल्या हप्त्यांचे पैसे यायचे बाकी असतील आणि त्याचबरोबर पीक विमा तुम्हाला यायचा बाकी असेल तर अशा सर्व योजनेचे पैसे काही तांत्रिक अडचणीमुळे आलेले नव्हते आणि ते पैसे थांबण्यात आले होते. परंतु ही तांत्रिक अडचण पूर्णपणे दुरुस्त करण्यात आलेली आहे आणि योजनेचे प्रत्यक्षात असलेल्या शेतकऱ्यांचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा केलेला आहे. आज दोन्ही नमो व पी एम किसान योजनेची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता तुमचा राहिला असेल अशा दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये मिळून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु या योजनेची रक्कम काही निवडक जिल्ह्यामध्येच वितरित केली जात आहे. ज्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत अशा अठरा जिल्ह्यांची यादी आपण समोर पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही देखील या अठरा जिल्ह्यामधील शेतकरी असाल तर तुमच्या खात्यावरती शंभर टक्के पैसे आज सकाळपासून जमा केले जात आहेत. ज्यामधील सर्वात पहिला जिल्हा म्हणजे रायगड जिल्हा, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा असेल, बुलढाणा जिल्हा असेल, पुढे कोल्हापूर असेल, त्याचबरोबर पुढे पाहूयात तर या ठिकाणी अमरावती असेल, त्याचबरोबर बुलढाणा असेल, परभणी असेल, बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल यासारखे जिल्ह्यामधील हे पैसे वितरित होणार आहेत. कारण या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पी एम किसान योजनेचा हप्ता आलेला होता, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती असेल पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता सोडण्या अगोदर शेतकरी बांधवांकडून काही कागदपत्रांची मागणी करण्यात आली होती. काही महत्त्वाची कामे करायला सुद्धा सांगितले होते. ज्यांनी ज्यांनी कामे केले आहेत त्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचे पैसे आले आहेत. त्याचप्रमाणे नमोच्या सातव्या हप्त्यासाठी राज्य सरकारकडून काही कामे करायला तुम्हाला सांगितलेली होती. तर बघा, फार्मर I D card तुमच्याकडे असेल किंवा जे शेतकरी फार्मर I D card काढतील अशा शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता आणि पी एमचा हप्ता सुरळीतपणे वितरित केला जात आहे. बघा, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा हप्त्याला चार महिने पूर्ण झाले आहेत आणि कारण जो नमोचा हप्ता वितरित करण्याचा टाईम आहे तो आता पूर्ण झालेला आहे. म्हणजेच मित्रांनो, आता या ठिकाणी जवळपास चार महिने पूर्ण होऊन सुद्धा अजून हा हप्ता वितरित झाला नाही. प्रत्येक वेळेस नमोचा हप्ता वितरित होण्यास जवळपास एक महिना लेट होत आहे आणि त्यानंतर येणाऱ्या पुढील दोन ते तीन दिवसात हप्ता वितरित होत आहे. त्यामुळे अठरा जिल्ह्यामधील पैसे येतील, म्हणजेच उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये अठरा जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे शंभर टक्के जमा होतील. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा सातवा हप्ता शंभर टक्के पडणार आहे. मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. नमोच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.